हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, कारण आज आम्ही निघालो आहे पहिल्यांदा शोसाठी. पहिल्यांदा म्हणजे बऱ्याचशा महिन्यानंतर आज पहिला शो करतोय या वर्षीचा नवीन. पण तुम्ही सर्वजण व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, कारण का पुढे खूप मोठा सरप्राईज तुम्हा सर्वांच्यासाठी नक्कीच आहे. सो फायनली तुम्ही आमची बस पाहिले. आता दोन मिनिटांमध्ये आम्ही शोसाठी निघतोय. शोमधील काय मुवमेंट, गमती जमती तुम्हाला नक्कीच पाहायला मिळतील, परंतु चॅनेलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. अग्गा विषय म्हणजे विषय. मुद्दा मी स्लो मोशन केलं कारण का हा चेहरा पाहण्यासाठी अखंड महाराष्ट्र बेताब असतो. मला वाटतं नाव सांगण्याची गरज नाही आहे. अर्थातच मिस ज्योती. बरेच जण फॅन असतील. कोण कोण फॅन आहेत त्यांनी कमेंटमध्ये नक्कीच सांगा.
हाय हाय गाईज, काय काय आज शो आहे आमचा, शो बघायला या सगळी. Hi guys.
आणि हे आहेत ऑर्केस्ट्रा वैभवचे सिनियर आर्टिस्ट जहांगीर भैया, आराम करतायत. आणि साईडला जमीर कुमार आहेत. वरती आमचे ढोलकी सम्राट आकाश कुमार, ते काय आवाज देणार नाहीत. आणि इकडे गौरव मोरे.
हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज आमचा फर्स्ट डे शोचा. बघूया कसा जातोय शो. माहीत नाही कसा जाईल, पण बघूया. तुमचा सपोर्ट असेल तर नक्कीच चांगला जाईल.
ऑफकोर्स चांगला जाणार, कारण आम्ही सगळ्या कलाकारांनी लई मेहनत केली आहे म्हणून, आणि सगळं स्टार्टिंगपासून लास्टपर्यंत सगळं नई व्हेरायटी बसवली आहे, मग आमचा शो चांगलाच जाणार.
आमचे व्हिडिओ नक्कीच पाहत जा, तुम्हाला खूप गमती खूप गमती जमती बघायला मिळतील.
हा. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि ज्योतीच्या इन्स्टा अकाउंटला जास्तीत जास्त फॉलो करा. जमलं तर मला पण फॉलो करा. व्हिडिओमध्ये नक्की कंटिन्यू राहा. बाय. तर फायनली आम्ही निघालोय आजच्या गावातल्या शोसाठी, म्हणजे कोल्हापूरपासून अगदी जवळ आहे, नागाव गावचं नाव आहे. बऱ्याचशा वर्षापासून त्या गावामध्ये आम्ही शोला जातोय. सुभाष शिलगे निर्मित ऑर्केस्ट्रा वैभव जवळजवळ त्रेपन्न वर्ष या संस्थेला झालेत. आता हळूहळू आम्ही त्या गावामध्ये, मला वाटतं बहुतेक गाव आलेलं आहे. हो हो नक्कीच व्हिडिओमध्ये नक्कीच कंटिन्यू राहा आणि कमेंटमध्ये पटपट मला सांगा जा की तुम्हाला अजून काय बघणं अपेक्षित आहे व्हिडिओमध्ये, मी काय दाखवू. आणि तुम्ही म्हणाल तर थोडासा सस्पेन्स आहे, कारण थोडासा याच्यामध्ये तुम्हाला डान्ससुद्धा हळूहळू पाहायला मिळेल. हां, परंतु ऑर्केस्ट्रा वैभव जवळजवळ ही त्रेपन्न वर्षाची संस्था आहे आणि अखंड महाराष्ट्रामध्ये ऑर्केस्ट्रा वैभवचं नाव आहे. बराचसा मोठा तगडा फॅन आहे ऑर्केस्ट्रा वैभवचा. श्री खनाई देवीची यात्रा आहे, त्या यात्रेनिमित्त आमचा ऑर्केस्ट्रा वैभवचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
आणि यात्रा कमिटीचे खूप प्रेम आहे ऑर्केस्ट्रा वैभववरती आणि तितकंच आमचंही खूप प्रेम आहे नागाव गावावरती.
नाही.
तर फायनली आम्ही गावामध्ये आलोय, पण आमची ट्रॅव्हल्स खरं तर दरवर्षी गेल्या वर्षी आम्ही चेंज केले, छोटी होती म्हणून अगदी खूपच मोठे घेतलेले, पण आमची ट्रॅव्हल स्टेजपर्यंत जाते का नाही हे पाहण्यासाठी आम्ही सध्या पायी पायी जात आहे. बघूयात आमची बस तिथपर्यंत जाते का नाही हे बघायचं आहे. सुधीर, ढोलकी सम्राट, टी स्वप्नील, अजून बरेच जण आहेत, ते पण व्हिडिओमध्ये आपण सगळे एकत्र. पण सध्या आम्हाला जे महत्त्वाचं आहे ते म्हणजे आमचे ट्रॅव्हल्स तिथपर्यंत जाते का नाही हे बघायचं आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. गाव तसं मोठं आहे, पण तो गाडीसाठी समोर. आम्ही सर्वजण स्टेजपर्यंत तर पोचलोय, परंतु आपल्या महाराष्ट्राची जी जुनी संस्कृती आहे म्हणजे कुस्त्यांचं जंगी मैदान ते स्टेजच्या अगदी समोर भरवलेलं आहे. आणि या कुस्त्या संपल्यानंतर थोड्याच वेळात आमची बससुद्धा पोचते स्टेजजवळ. आणि हे आहे स्टेज आणि गावकरी मंडळी कुस्त्याचा आनंद घेत आहेत. तर फायनली आम्ही शेवटी रिटर्न गेलो आणि आमची ट्रॅव्हल्स घेऊन आम्ही स्टेजच्या दिशेने रवाना झालो. आता हळूहळू आम्ही स्टेजजवळ जातोय. फायनली आता स्टेजजवळ आम्ही अगदी दोन मिनिटांमध्ये पोहोचतोय. ही सगळी आवरावरी सुरू आहे, साहित्य सगळं उतरलेलं आहे, गर्दी खूप जमलेली आहे. सगळी आवरावरी व्हायला तरी आम्हाला दोन तास तरी लागतील.
टॉपचा विषय म्हणजे
ऑर्केस्ट्रा वैभव नाद करते काय?
यायलाच लागते, यायलाच लागते. आमच्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक जरूर करा आणि शेअर करायला विसरू नका. बेल आयकॉनला नक्की क्लिक करा. कार्यक्रम बघायला या हा आमचा. बाय.